नमस्कार. मराठी रंगभूमीवरती एका अशा नाटकाची एंट्री होणार आहे जे नाटक आपल्याला खऱ्या अर्थाने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणार आहे. मनोरंजनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आपल्या फॅमिलीची सुद्धा आठवण होणार आहे आणि हे नाटक तुम्ही खरंच खूप एन्जॉय करणार आहात. अहो खरंच सांगतोय, खोटं वाटतंय? लागली पैज? हो हो, लागली पैज नावाचं नाटक आहे ते आपल्या भेटीला. आणि ह्या लागली पैजचे दोन कलाकार आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या रुमानी आणि सुप्रिया आपल्या सोबत आहे. तुमचं स्वागत आहे आवाज इंडियामध्ये. काय सांगाल, कसली पैज ही, काय आहे नेमकं ह्या नाटकामध्ये? <laughs>
ही इथे कन्या जी बसलेली आहे तिला पैजा लावायची सवय आहे, एवढं मी सांगू शकते.
अच्छा,
याच्या पुढे कसल्या कसल्या पैजा आहेत ते तुम्ही नाटकातच बघायचं आहे, नाही का?
एवढं मी रिव्हील नक्की करू शकते की अ, नाटकामध्ये सुप्रियाताई माझ्या आईचं काम करते, अ, जिचं नाव आहे वंदना आणि अ, मी तिची मुलगी म्हणजेच रेवा.
हम्म. हम्म.
रेवाला एक शी is somebody जिला प्रचंड मोमेंटमध्ये जगायला आवडतं, खूप जास्त पॉझिटिव्ह असते, खूप फ्री स्पिरिटेड आहे ती. आणि तिची एक खूप वाईट सवय आहे की तिला सतत पैजा लावायच्या असतात. वाईट आहे का चांगली आहे मला माहीत नाही, पण अ, त्याच्याच निगडीत म्हणून अ, या नाटकाचं नावही लागली पैज अशी आहे. आणि आम्ही सुद्धा या निमित्ताने पैज लावून सांगतो की तुम्हालाही नाटक खूप आवडेल, पण बघायला नक्की या त्यासाठी.
म्हणजे तुझं कॅरेक्टर म्हणजे आईला सतवणार आहे का, म्हणजे आई तुला सतवते, असं काय? म्हणजे थोडं एक रिव्हील थोडं करायला आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाटक बघण्यासाठी थोडं.
मला असं वाटतं मला असं वाटतं की अ, आई मुलीला स- आपलं मुलगी आईला खूप सतवत असते वगैरे, तर जरा हे नवीन जनरेशनचं नाटक आहे, सद्यस्थिती दर्शवणारं नाटक आहे, त्यामुळे कदाचित इकडले डायनामिक्स थोडेसे वेगळे असतात. पण अ, काही आत्ता रिव्हील करण्यात पॉईंट नाही, तुम्ही जसं बघाल, कारण अ, असं काही सासू सून ड्रामा असं काही नाहीये. एक खूप सुंदर मजेशीर हलकी फुलकी गोष्ट आहे. ॲट the same time त्याच्या कोरला एक खूप सुंदर मेसेज आहे, जो की अजिबात आम्ही कुणावरही लादत नाही आहोत, पण एक तुम्हाला अ, विचार करायला भाग पाडतं हे नाटक, एवढं मात्र नक्की.
सुप्रिया, तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टर बद्दल?
ती म्हणाली तसंच, आम्ही खूप सांगणारच नाही कॅरेक्टर. <laughs> पण मी अभिनेत्री म्हणून एक सांगू शकते की मला खूपशा गंभीर प्रकृतीच्या भूमिकांमध्ये पाहायची लोकांना सवय आहे आणि अगदी इंदिरापासून खूप धीरगंभीर भूमिका माझ्या लोकांना पाहण्याची सवय आहे. त्याच्याशी पूर्ण त्याला छेद देणारी अशी ही भूमिका आहे. विनोदी प्रकृतीचं म्हणेन मी, फार्सिकल नाही, पण विनोदी प्रकृतीचं नाटक असल्यामुळे मनाला पण एक शांती मिळेल आणि खूप असं आनंद पसरवेल अशी ही भूमिका आहे. नाटकच सगळं तसं आहे. जोडी फ्रेश आहे, दिग्दर्शक आणि लेखकाची जोडी सुद्धा फ्रेश आहे, त्यामुळे मला असं वाटतं की एक तजेला हे नाटक घेऊन येईल. त्याचप्रमाणे माझी भूमिका, मला असं आठवतं की सख्खे शेजारीच्या नंतर मला वाटतं इतकी गमतीशीर भूमिका मला मिळाली नव्हती, तर तशी ती आहे.
मग अनेक नाटकं आपल्या आता रंगभूमीवर येतात, म्हणजे जर आपण एखादं वृत्तपत्र पाहिलं किंवा एखाद्या सोशल मीडियावरती आपण पोस्ट बघितल्या तर अनेक मराठी नाटकं येत आहेत आणि तू एक असा काळ पाहिलायस की नाटकांचा एक सुवर्ण काळ पाहिलायस. मधल्या काळामध्ये नाटकं फार चालत नव्हतं आणि आत्ताची ही सिच्युएशन एवढी नाटकं येतात, काय भावना आहे?
याच्यासाठी मी मला असं वाटतं ऐंशी टक्के श्रेय या क्षणी तरुणांना देईन की तरुण मुलांनी रंगभूमी पुन्हा एकदा नव्यानी काय म्हणतात प्रस्थापित केली असं म्हणायला हरकत नाही. कारण रंगभूमी सुरुवातीला सर्व प्रकारच्या नाटकांवर, सर्व वयाच्या प्रेक्षकांवर चालत होती. म्हणजे मी जेव्हा कामं करायला लागले तेव्हा मोहन वाघांसारखे, मोहन तोंडवळकरांसारखे निर्माते वेगवेगळ्या प्रकृतीची नाटकं आणायचे. त्यानंतर मधल्या काळामध्ये असं झालं, म्हणजे बाबांच्या मतकरींच्या अनेक नाटकातही मी कामं केली, तेव्हाही हळूहळू असं होत जात होतं तेंडुलकरांची नाटकं की मधल्या वयाचाच प्रेक्षक जास्त राहिला. नंतर नंतर ती परिस्थिती अधिकाधिक बिघडत गेली होती, जी की आम्ही सारखी वाट पाहत होतो की तरुण ओढले गेले पाहिजेत, कारण तेच नाटक आपलं पुढे नेणार आहे. मराठी नाटक इतकं सकस आहे, मराठी साहित्य इतकं सकस आहे, जे पाहण्याची वाचण्याची सवय कमी होत चालली आहे का असं वाटत होतं. जेव्हा सगळ्या कम्प्युटर आणि या गोष्टींचं आक्रमण झालं तेव्हा तर वाचणारच नाहीत की काय मुलं असं वाटत होतं. नाटक तर दूरची गोष्ट. ते सगळं बदलून अचानक मी असं नेहमीच म्हणत आले की प्रिया आणि उमेशला याचं काही प्रमाणात श्रेय आपण द्यायला पाहिजे की या जोडीनी तरुणांना स्वतःकडे आकर्षित ती मुलं असल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे तरुण वर्ग खेचून आणला त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बळावर. आणि तो आता पुढच्या अनेक तरुण मुलांनी उत्तमोत्तम कामं, दिग्दर्शक तरुण सगळे यांनी ते पुढे नेलेले आहे. आणि आता अशी सिच्युएशन त्याच्यामुळे मला असं वाटतंय आली आहे की एकीकडे मंगेश कदमसारखी टीम लीना भागवतसारखे करतायत, जे मधल्या वयाचे पण करतायत, ॲट the same time त्यांच्याही नाटकात तरुण आहेत. तर अशी तरुण मुलांची नाटकं खूप आल्यामुळे ही परिस्थिती सुधारली. आणि डिसेंबरमध्ये येणारच आहेत नाटकं, वर्ष संपत असताना <laughs> खूप नाटकं येतात, त्याची वेगळी गणित आहेत.
रुमानी, म्हणजे बघ आता तरुणांची तिने स्तुती केलेली आहे सुप्रियाताईने, मग तुला माहितीये का तुझ्या आईने नेमकी किती कामं केली आहेत? म्हणजे बालरंगभूमी तर फार जवळून पाहिली आहे, तर मग तू एखादं बालनाट्य तुझं केलं होतंस, तुला आठवतं का बालनाट्य? कारण तू सिनेमामधून घराघरात पोहोचलीस महाराष्ट्रामध्ये, पण एखादं तुझं बालनाट्य जे तुला आठवतं आणि एखादी आठवण त्या बालनाट्याची?
बालनाट्य असं नाही, कारण मी थिएटरशी खूप उशिरा इंट्रोड्यूस झाले. पण मी अकरावीत असताना ग्रिप्सकडनं आई पण बाबा पण नावाचं एक लहान मुलांसाठी नाटक केलं होतं.
तुम्ही पॅटर्न बनवून घेतलंय आई बाबा फॅमिलीने पॅटर्न बनवून घेतलंय.
<laughs> I don't know, बहुतेक मी खूप फॅमिली ओरिएंटेड आहे, त्यामुळे असेच सगळे विषय मला मिळत असतात. बट जोक्स अपार्ट, पण ते एक नाटक होतं तेव्हा तो ग्रिप्सचा फॉर्मॅटही वेगळा असतो. तेव्हा मोठी माणसं लहान मुलांची कामं करतात, लहान मुलं होऊन कामं करतात आणि गंमत असते, मौज असते, पण ॲट the same time त्याच्यामधनं एक खूप इम्पॉर्टंट मेसेज लहान मुलांच्या भाषेत त्यांना कळेल अशा प्रकारे तो कन्वे केला जातो. सो तोही खूप इंटरेस्टिंग होता. ते सेपरेशन वरती ते नाटक होतं सगळं, पण ती खूप मजा आली. म्हणजे एक क्राऊड असतो, एक नॉर्मल क्राऊड असतो आणि एक लहान मुलांचा क्राऊड असतो. सो त्यांना सतत एंगेज ठेवून त्यांच्याशी इंटरॅक्शन पण ठेवायचं, त्यांना एंगेज पण करायचं, हा एक एक्सपिरियन्स खूपच इंटरेस्टिंग होता माझ्यासाठी.
मग आता हे नाटक करत असताना तुला काय वाटतं की कॅरेक्टरशी कुठली पैज लावली आहेस तू? तुझ्या कॅरेक्टरशी कुठली पैज आहे?
माझ्या कॅरेक्टरची पैज मी अशी लावली आहे की लोकांच्या मनात घर करायचं आणि त्यांना थ्रू आउट हुक ठेवायचं आणि त्यांना जाताना आईला मज्जा आली असा फील करून द्यायचा.
लोकांना फार असे म्हणजे लोक ही ना हे नाटक बघायला गर्दी करतीलच ह्याच्या बाबतीत काहीच दुमत नाही, पण तुला या नाटकामध्ये गाण्याची संधी मिळाली आहे का?
<laughs>
कारण तुला ते एक्सपेक्टेशन घेऊन येणार आहेत काही रसिक प्रेक्षक. <laughs>
नाही, होतं असं की मे बी माझ्या आई वडिलांमुळे लोक अज्युम करतात की मी पण गातेच वगैरे.
मग तू गातेस की नाही गात?
मी बाथरूम सिंगर आहे, अतिशय हार्डकोर. <laughs> मी शिकलेली नाही, पण मला गायला खूप आवडतं, मला गाणी ऐकायला खूप आवडतात आणि रुमा म्हणून सुद्धा, रुमानी म्हणून सुद्धा मी सतत काहीतरी गुणगुणत असते, त्यामुळे
मग एखादं गुणगुणव ना आमच्यासाठी, आमच्या प्रेक्षकांसाठी.
बापरे.
अम्मा येतं की तुला?
हा,
ही आणि यशोमान दोघंही खूप छान गाणी म्हणत असतात आणि गाण्यांची खूप चांगली माहिती आहे दोघांनी.
मग दिग्दर्शकाने ह्याचा काही फायदा करून घेतलाय की नाही आपल्या लागली पैशासाठी?
हो, मी असं म्हणेन की येता जाता का होईना तुम्हाला असं काहीतरी छान एक मेलडी
हा, म्हणजे प्रेक्षकांसाठी एक वेगळी मेजवानी आहे. तुम्ही म्हणजे एक थोडीशी हिंट दिलेली आपल्याला, आपण हळूहळू त्यांना विचारणार आहोत, पण हे नाटक बघण्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये यावं लागणार आहे. काय म्हणजे काय म्हणजे काय नेमकं दिग्दर्शकाने ह्या म्हणजे गाण्यातून आम्हाला ह्या नाटकात पाहायला मिळणार आहे?
गाणं एक आहे जे कॅची आहे, जे सगळ्यांना आवडेल नक्की आणि बेसिक नाटकाचा मूड सेट करतं. पण माझ्या ओठी जी काही गाणी आहेत ती खूप आपली आपल्या माहिती असलेली आणि अशीच गाणी आहेत आणि अगदी छोटीशी ती जस्ट एक वरनं आपण मीठ मिरपूड कसं टाकतो, मसाला ॲड करतो मेन डिशेसना, तसंच आहे. पण
पण आपण म्हणजे नाटकातल्या गाण्याविषयी नाही बोलूया आपण, तू गुणगुणतोस एखादं गाणं गुणगुण आमच्यासाठी.
<laughs>
मराठी मराठी
मला सजेस्ट कर ना.
मराठी मराठी
तुला माझ्यापेक्षा जास्ती माहिती आहे.
बाबाचं एक नुकतंच नवीन गाणं रिलीज झालं होतं, मग मी त्याचंच येस.
बेस्ट बेस्ट हेच आम्हाला म्हणजे हे बेस्ट राहील हे.
आणि त्या गाण्याची गंमत अशी की ते खूप जुनं गाणं आहे, पण आत्ता काही लोकांच्या निमित्ताने ते गाणं रेकॉर्ड झालं पहिल्यांदा, ते गाणं रिलीज झालं, त्याचा एक यूट्यूब व्हिडिओ झाला आणि तो मला डिरेक्ट करायची संधी मिळाली.
वा वा वा,
So I have a very soft spot for that song.
Very good.
बंद तटांशी या लाटांशी जरीही अडती पाय, पश्चिम वाऱ्यावरती मजहे ऐकू येते काय, जीव भाबडा जगा वेगळे बोलू गेला काय, गंध मातीचा स्वप्न नभाचे तोलू गेला काय, तुझ्या विजेचे दान माझी या मातीला देना, ये ना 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 ये ना.
वा.
क्या बात आहे, किती खोटं बोलशील म्हणजे की मी बाथरूम सिंगर आहे, इतकी सुंदर गातेस तू.
अरे Thank you.
क्या बात आहे, खूप म्हणजे मला अगदी म्हणजे थोड्या वेळासाठी मी असं पॉज घेतला माहितीये, तू गात राहा मी ऐकत राहतो. <laughs> सुब्रता, काय म्हणशील हल्लीची तरुण पिढी, तू तरुणांविषयी फार चांगलं आपलं मत मांडलंस, पण ह्या दोन तरुण पोरांबरोबर काम करताना कसं वाटतंय तुला? हे सतवतात तुला की तू त्यांना अशी स्ट्रिक्टली हे करते की हे नका करू किंवा ते नका करू, असं काही आपल्या ह्या लागल्या पैशाच्या निमित्तानं?
आत्ताच्या मुलांना आपण सतावू शकत नाही, पण तीही आपल्याला सतावत नाहीत.
अच्छा,
माझं खूप छान मत आहे तरुणांबद्दल. म्हणजे आत्ताची ही दोघं तर आहेतच, पण डेली सोप्स करते कायम, त्यामुळे मला वेगवेगळी तरुण मुलं वेगवेगळ्या प्रकृतींची भेटत असतात. पण मी एक नक्की सांगेन की सगळ्यांना काम करायचे सिन्सिअरली. ह्या दोघांना तर बॅकग्राऊंड आहे वेगळी, कलावंतांच्या पार्श्वभूमीमधनं आले, तो आपट्यांकडनं आणि <laughs> त्या खऱ्यांकडनं, त्यामुळे बरं ते पण आपटे आणि खरे असे एकारांत आहे, त्यामुळे सिन्सिअर असण्या वाचून त्यांना काही इलाजच नाहीये.
ही खरं
पण मी हे नक्की म्हणेन की कुणाबद्दल आकस, कुणाबद्दल असूया ठेवणं, दुःख करणं जास्त, ह्या गोष्टी आजच्या पिढीकडे नाहीत. आणि एवढी मोठी त्यांना स्पर्धा आहे सगळीकडे, तरीही त्याला तोंड देऊन जमेल तितकी मजा करायची, जगाला मजेत ठेवायचं, आपण मजेत राहायचं, अशी एकूणच तरुण पिढीची वृत्ती मला दिसते. ती ही पण दोघं काही त्याला अपवाद नाहीत. म्हणजे यशोमानला शूट करावं लागतं रोज रोज, तालीम आणि शूटिंग हे करावं लागतं. ही पुण्याहून येऊन इथे राहिली आहे, आपली आपली मेट्रोनी प्रवास करते सारखी, इकडून तिकडे तिकडून, समजून घेते मुंबई सारख्या शहराला.
ही वेगळी पैसे आहे, ही वेगळी पैसे आहे तिच्यासाठी.
हा, तर हे सगळं हसत खेळत ती मुलं करतायत, त्यामुळे मला नेहमीच आशावादी वाटत आली ही पिढी, तर ही काही त्याला अपवाद नाहीये.
बरं, आता आता थोडा कॉन्ट्रोवर्शियल विषय, म्हणजे थोडे भांडणं लावायचा प्रयत्न करतो की एकच उत्तर, उत्तर एकच असायला हवा.
बर, हम्म,
म्हणजे आपल्या ह्या लागली पैसे नाटकामध्ये तुझं आवडता कॅरेक्टर किंवा नट कोणता किंवा नटी कोणती?
असं होऊच शकत नाही.
नाही, हे म्हणून बोला भांडण लावायचं थोडं काम करतो ना थोडं आधीच.
तू खूप चुकीच्या लोकांमध्ये हा प्रयत्न करतोयस, मी तुला ऑनेस्टली सांगते.
बरं बरं, माझा आवडता नट यशोमान आणि आवडती नटी रुमानी.
अरे नाही, पण हे खूप फनी आहे. मी तुला त्याचं कारणही सांगते की समहाव चारच ऍक्टर्स आहेत, कलाकार आहेत आणि ते सुद्धा इतके समंजस आहेत सगळेच आणि नशिबाने आम्ही इतके छान जेलअप झालो होत ना, त्यामुळे साधे रोज मिंट्स जरी काढले तरी सगळ्यांना हा हवेत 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 ओके आज काय, आज तुझा प्लॅन काय, आमचा प्लॅन काय, असं आम्ही खूप व्यवस्थित को एक्झिस्ट करतो. काहीही कोणाला प्रॉब्लेम नसतो. एकमेकांचे क्वर्क्स असतील, एकमेकांचे काय म्हणतात आता हा हा बहुतेक आता ही पिन मारल्यावरती हा असा रिएक्ट करेल, हेही अंदाज एकमेकांना कळायला लागलेत.
वा वा वा.
त्यामुळे आम्ही फक्त मजा करतो एकत्र भेटले की.
बरं, आणि म्हणजे रिहर्सलच्या दरम्यान म्हणजे काय गमती जमती घडायच्या तुझ्या आणि यशोमनच्या, किंवा एखादा जागा चुकली असेल किंवा पंच चुकला असेल, काय गमती आम्हाला ऐकायला आवडेल?
आ,
म्हणजे आहे एवढं तू हसतेस म्हणजे काहीतरी आहे.
हो डेफिनेटली आहे. मग तालीम त्याचसाठी होते I think की जेवढे जेवढी माती तुम्ही खाऊ शकता ती सगळी तिथे खाऊन घ्या, प्रयोग खणखणीत करा. पण असे खूप झालेत. म्हणजे मला प्रचंड फंबल्स मारायची सवय आहे. I am not proud of it. पण बोलता बोलता काहीतरी आपण खूप त्या मोमेंटमध्ये असतो किंवा एक बोलायचं असतं किंवा त्याच शब्दाचा समानार्थी आपल्या डोक्यात असतो आणि तो बोलणार ते दोन मिक्स होतात, अशी मी खूप गंमत करते.
ती कवी होऊ शकेल वडिलांसारखी, कारण तिला स्वतःची मराठी आहे तिची एक.
एखादा हा
एक
स्वतःच.
त्याच्यातला एक खूप गमतीशीर किस्सा म्हणजे
एक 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 जाणून बुजून असं म्हणजे घडलेला फंबल सांग. लागली पैसा.
मी फार प्लॉट बाबतीत रिव्हील नाही करत, पण एक इन्स्टन्स येतो ज्याच्यामध्ये बघण्याचा कार्यक्रम असा एक मुद्दा आहे, तो माझ्या तोंडी असं मी बोलते.
हम्म.
तर फॉर सम रिझन माझ्या डोक्यात कधी मी बघण्याचा कार्यक्रम केला नाही ना, किंवा माझ्या आजूबाजूला सुद्धा अनफॉर्च्युनेटली असे मोठी बहीणच आहे तिच्या बघण्याच्या कार्यक्रमाला जाऊन बसले असं काहीच झालं नाही. त्यामुळे खूप एलियन कन्सेप्ट होती ती. आणि सीन सुरू झाला वगैरे, आम्ही बेसिक वाचन बिचन झालं आणि त्यानंतर तालीम करायला लागलो. माझ्या डोक्यात कायम अरे नाही आपला बघण्याचा कार्यक्रम आहे ना, त्याच्याऐवजी अरे बघाबघीचा कार्यक्रम आहे ना,
तुला सांगितलं ना, वेगळी भाषा हिची स्वतःची मराठी आहे वेगळी. बघा बघी असा तिने एक शब्द तयार केलेला आहे.
त्याच्या मागे मी लॉजिकही
तिला वाटतं तोच आहे. बघण्याचा कार्यक्रम नसतो, बघा बघीचा
बघ.
मी कारणही सांगते.
कार्यक्रम.
I have a very good logic behind it. Basically काय की आधी बघण्याचा कार्यक्रम असायचा कारण मुला मुलाकडची मंडळी मुलीला बघायला यायचे, पण आता मॉडर्न टाइम्स आहेत ना, काळ बदललेला आहे, त्यामुळे मुलांनीही मुलीला बघितलं पाहिजे आणि मुलींनीही मुलाला बघितलं पाहिजे.
हम्म.
सो बघा आणि बघी <laughs> असं मी एक सारवासारव करायचा प्रयत्न केला, पण तो फेल झाला. पण
मग त्याच्यावर दिग्दर्शक आपले अंकुरजी यांचं काय रिएक्शन होतं प्लीज?
त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतच नाहीये.
<laughs> ते या पॉइंटला खूप असे शांतपणे अशी एक रिॲक्शन देतात. आम्हाला कळतं काय करायचं ते, मग ते बघण्याचा कार्यक्रम असं आम्ही करेक्ट करतो पटकन आणि पुढे जातो.
मग दिग्दर्शक समजून घेतात तुम्हाला की फार स्ट्रिक्टली वागतात, हे काय चाललं वगैरे असं ते तालिमी दरम्यान असतं वगैरे असं?
नाही, he is very fun, he is very sincere त्यांच्या कामामध्ये.
व्हेरी फन सिन्सिअर म्हणजे ही एक वेगळी भाषा आहे. <laughs>
नाही, पण सगळे तसेच आहेत आमच्याकडे
नाही, पण हे खरं आहे, सगळेच तसे आहेत.
अच्छा.
म्हणजे जेव्हा मजा करायची असते तेव्हा खूप मजा करतो, उगीचच डोक्याला ताप नाही, दुसऱ्याच्या डोक्याला ताप देणं नाही, काही नाही.
की मजेत राहायचं.
पण जेव्हा काम करायची वेळ येते, आमचे सीन्स जेव्हा बसवायची वेळ असते तेव्हा मला सर्वात जास्त त्यांचं आवडतं म्हणजे इतकी क्लॅरिटी आहे त्यांच्या थॉट्समध्ये. त्यांना प्रिसाइजली माहिती असतं की कुठे काय करायचंय, काय हवंय त्यांना. सो आम्ही बसवतो, आमचा एक लिटरली पंधरा मिनिटात ब्लॉकिंग झालेलं असतं आणि मग फक्त तालीम करायची. हे खूप सुटसुटीत आहे. मग ते पहिल्यांदा जे अप्रोचेस देतील ते थ्रू आउट ते तसेच्या तसे राहतात. मग आता पंधरा दिवसांनी मला एक वाटलं, मग आता नंतर नाही नाही आता हे बदलून बघ, असं कर, असं काही नसतं. त्यामुळे आम्हाला तालीम करायला इतकं सोपं जातं ना की आता हे ठरलंय, आता ह्याच्यावरती वर्किंग करत राहायचं.
आणि हे नाटक मला वाटतं लिहिण्याच्या प्रोसेसपासून तो आहे. असं नाही की नाटक लेखकाने लिहिलं आणि मग त्याच्यात तो आला, नंतर आला दिग्दर्शक, असं नाहीये. ते लिहित असतानापासूनच तो त्या प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे त्याला एक वेगळी क्लॅरिटी आहे ना या नाटकाबद्दलची.
सुप्रिया, ही जेव्हा स्क्रिप्ट आली तुझ्याकडे, ही स्क्रिप्ट जेव्हा तू वाचलीस तेव्हा म्हणजे मी आता काय म्हणू की तू अनेक स्क्रिप्ट बाबांच्या सुद्धा वाचल्या असतील किंवा तू एकदा म्हणाली होतीस की मला बाबांनी नाटकामध्ये घेतलं नव्हतं, माझंही ऑडिशन झालं होतं. तर मग हे नाटक ज्यावेळेला तुझ्याकडे आलं तेव्हा तू हो म्हणण्याचं मुख्य कारण काय?
हां, मुख्य कारण हे आहे की मी वर्षानुवर्ष गंभीर भूमिकांनी दमले होते, दमले आहे. कारण गंभीर भूमिका आपल्याला नाव मिळवून देतात, आपल्याला श्रेय मिळवून देतात, अवॉर्ड्स, नॉमिनेशन्स देतात, परंतु एक मनाला एक शांती जी असते विनोदी नाटक करत असताना, आधी नंतर, ही मी सख्खे शेजारीच्या वेळी अनुभवलेली होती. काही नाटकं केलेली आहेत तशी, कार्टी प्रेमात पडली का, आणि मुलांची नाटकं करत होते लहानपणापासून, तुला माहीतच आहे. हा अलबत्या गलबत्यामधला उंदीर आहे, माहिती आहे ना तुला, आत्ताच्या आत्ताच्या अलबत्यामधला, तर ते तुला माहिती आहे.
ओ
त्यामुळे अलबत्यापासून मी सुरुवात केली, मूळच्या अलबत्यापासनं, पांढरा उंदीर.
येस. पांढरा उंदीर करायचीस, मग राजकन्या करायचीस.
हा, त्यामुळे ती जी गंमत होती, विनोदानी एक आनंद पसरणं होतं, ते मी कुठेतरी मिस करत होते. तर हे नाटक जेव्हा आलं, प्रश्न एवढाच होता की ही भूमिका माझी आत्ताच्या भूमिका इतकी मध्यवर्ती नव्हती. चारच माणसं आहेत, त्यामुळे कामं सगळ्यांना छानच आहेत, परंतु पूर्ण फोकस माझ्यावर असं हे नाटक नाहीये. पण हेही मी यावेळी एक सांगू इच्छिते की मी यापूर्वी सुद्धा माझ्यावर फोकस असावा या विचाराने कधीच नाटक घेतलं नव्हतं. योगायोगाने मी मेन काम करतच आले, प्रत्येक वेळी मध्यवर्ती भूमिका इतकी वर्ष करत आले. पण जेव्हा मी सुरू केलं काम करायला तेव्हाही मी लहानापासून करत आले, त्यामुळे मी सेकंडरी कामं खूप केली, नंतर इव्हेंच्युअली हिरोईन्सची कामं करत राहिले. तर मला असं वाटलं की आपल्याला किती हे आहे करायला लांबी, एक तर लांबीवर मी कधीच भूमिका तशी पण मोजायची नाही, त्यापेक्षा आपल्याला यात करायला काय गंमत वाटते.
How sweet,
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची भूमिका की महत्त्वाची गोष्ट की या भूमिकेमध्ये मी एरवी जशी आहे किंवा माझ्या वयाच्या बायका एरवी जशा वावरतात ते या नाटकात दिसतं, जे मला खूप महत्त्वाचं वाटतं रंगभूमीच्या दृष्टीने सुद्धा आणि अभिनेत्री म्हणून सुद्धा स्टेजवर यावं असं वाटतं. त्यामुळे म्हटलं करूया.
so sweet, so sweet. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल दोघी जणी या नाटकाविषयी, या नाटकाकडे का, म्हणजे नाटक बघायला, हे नाटक बघायला काय यावं, लागली पैज का बघायला यावं?
खूप फन आहे, प्रचंड रिफ्रेशिंग नाटक आहे. जसं मी म्हटलं की सासूसून ड्रामा नाही आहे, it is just की तुम्ही या, you have fun for the next two hours. चार कॅरेक्टर्स आहेत पण त्यांची इंटरॅक्शन्स इतकी युनिक आहेत किंवा आता आता व्हेरी क्लोजर टू रियालिटी अशी आहेत. सो ते कदाचित तुम्हाला माझ्या कॅरेक्टरमध्ये अरे आपली पण मुलगी अशी आहे किंवा वंदनामध्ये की यार मी अशी असायला हवे वगैरे असं तुम्हाला कदाचित वाटून जाऊ शकतं. तर it might give you an inspiration की तुम्ही काय म्हणतात कसा लुकआउट ठेवून आयुष्य लीड करू शकता. सो येस, एकवीस पासनं एकवीस तारखेपासनं शुभारंभाचे प्रयोग सुरू होत आहेत. सो नक्की नक्की बघायला आम्ही वाट बघतोय.
दोन्ही पिढ्यांना हे रिलेट होणारं नाटक आहे आणि आपण काय करतो हे याचं प्रतिबिंब एक पाहायला मिळेल. आणि मला असं वाटतं की तरुणांना जे वेगवेगळ्या काळजांमध्ये आहेत त्यांना कुठेतरी आपण काय करायला हवं याचा एक अंदाज हे नाटक देऊ शकेल. त्यामुळे जरूर पहा, सगळ्या पिढ्यांनी पाहण्यासारखं, एकत्र पाहण्यासारखं आणि प्रत्येकाने आपण कसे आहोत हे आणि कसं असायला हवं, काय करू शकतो हे जाणवून देणारं नाटक आहे.
खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच प्रेक्षकांनी भरघोस गर्दी करा ह्या नाटकाला आणि तुम्ही सुद्धा म्हणजे आयुष्यामध्ये तुम्ही म्हणाल की लागली पैज.
लागली पाहिजे. <laughs>
Thank you.